नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Click Marathi. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वयोश्री योजना जी आहे त्या योजनेवरती चर्चा करणार आहे. आता वयोश्री योजना काय आहे तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजनेअंतर्गत शासन तीन हजार रुपये देणार आहे. आता हे तीन हजार रुपये भेटायचे राहिले लांबच, परंतु आता ज्येष्ठ नागरिकांसमोर हा प्रश्न पडला आहे की हे फॉर्म जे आहेत ते जमा कुठं करायचं. आता जमा करायचं तर ते ग्रामपंचायतमध्ये जातात, समाज कल्याण विभागात जातात, दोन्हीकडे पण त्यांना डावललं जातं आहे, म्हणजे दोन्हीकडे सुद्धा त्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट करणं झालेत. आता नेमका शासनाचा नियम काय आहे आणि शासनाने कुठं फॉर्म द्यायचे आहेत असं सांगितलेलं आहे. तर आता ज्येष्ठ नागरिकांना हे तीन हजार रुपये देणार आहेत, तर हे ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये देण्यासाठी याचा फॉर्म जो आहे तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. अजून सुद्धा तुम्ही जर का फॉर्म भरलेला नसला तर तुम्ही फॉर्म लगेच तिथून डाउनलोड करून भरून घ्यायचा आहे. आता हा फॉर्म घेतला, हा फॉर्म घेतल्यानंतर तुम्हाला द्यायचा आहे कुठे, हा महत्त्वाचा निर्णय. तर आता हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्येच द्यायचा आहे. आता ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवक म्हणतो की हा फॉर्म जो आहे तो आमच्याजवळ द्यायचा नाही. आता ह्या वेळेस काय करायचं, समाज कल्याण विभागात गेला, पंचायत समितीला गेला, जिल्हा परिषदला गेला, कुठंच गेला तरी कुठंच फॉर्म घेणार ते, आणि ग्रामपंचायत गेलं तर ग्रामसेवक पण म्हणतोय की फॉर्म घेणार नाही. आता काय करणार, तर तुम्ही स्पष्ट ग्रामसेवकाला सांगायचं आहे की बाबा ग्रामसेवकांना अशा पद्धतीने सांगायचे की तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही कॉल करा आणि त्यांना विचारा की बाबा अशा अशा पद्धतीने वयोश्री योजनेचे जे फॉर्म आहेत ते कुठे द्यायचे आहेत. तर शासनाने दिलेल्या निर्णयानुसार हे जे फॉर्म आहेत ते ग्रामपंचायतमध्येच द्यायचे आहेत. तर त्या ग्रामपंचायतमध्ये फॉर्म दिल्यानंतर त्यांची तिथून पुढे जी प्रोसेस आहे ती सगळी प्रोसेस ग्रामसेवक करतात. आता ही सगळं काय ग्रामसेवक त्यांच्या गळ्यात घेत नाही. आता काय करायचं तर मित्रांनो, सरळ तुम्ही ग्रामसेवकाने जर का वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करण्यास नकार दिला तर तुम्हाला पंचायत समितीला जायचं आहे आणि तिथे विस्तार अधिकारी जे असतात तर त्यांना भेटायचं आहे. आता विस्तार अधिकारी कोण तुम्ही म्हणाल तर विस्तार अधिकारी आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ग्रामसेवकांचे साहेब असतात. तर आता ग्रामसेवकांच्या साहेबाला म्हणजेच विस्तार अधिकाऱ्यांना तुम्ही भेटला तर तुम्हाला या गोष्टीतून सोल्युशन मिळणार आहे. विस्तार अधिकारी लगेच त्यांना फोन करतील आणि फोन करून सांगतील की बाबा अशा अशा पद्धतीने त्यांचे फॉर्म जमा करून घ्या. तर फॉर्म जमा केल्यानंतर महत्त्वाची अशी एक गोष्ट तुम्हाला करायची आहे, म्हणजेच तुम्हाला त्या फॉर्मची पोच घ्यायची आहे. म्हणजेच हा फॉर्म जमा केल्यानंतर ग्रामसेवकांची सही आणि शिक्का आणि दिनांक असतो, तर त्या दिनांक वगैरे टाकून तुम्हाला त्या फॉर्मवरती सही घ्यायची आहे, अर्जावरती सही घ्यायची आहे, म्हणजेच पोच घ्यायची आहे. आता ही पोच घेतल्यानंतर तुम्ही हा अर्ज ग्रामसेवकांना दिला हे प्रूव्ह होणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो ही एक छोटीशी अपडेट होती. त्याच पद्धतीने आपला व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, तो व्हॉट्सॲपचा ग्रुप आपण तयार केलेला आहे. तर व्हॉट्सॲपच्या ग्रुपला लगेच तुम्ही जॉईन व्हायचं आहे आणि जॉईन झाल्यानंतर तुम्ही म्हणाल जॉईन झाल्यानंतर काय होणार आहे, तर मित्रांनो जॉईन झाल्यानंतर ना तुम्हाला नवनवीन आपले जे अपडेट्स आहेत, सरकारी योजना असतील किंवा ग्रामपंचायतीच्या योजना असतील, तर त्या सगळ्या योजना त्या ग्रुपवरती आम्ही टाकत असतो. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती जर का नवीन आला असाल तर चॅनलचं तुम्हाला खाली सबस्क्राईब बटन दिसत असेल तर फोडून टाका सबस्क्राईबचं बटन, कशाला ठेवले.
लाल कलरचा आहे, फोडून नका टाकू, सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.